नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आपण प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल. तर यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागामध्ये किती रुपये अनुदान इथं दिले जाते, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, या संदर्भात जे की आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले जे की आता प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत जे की अनुदान इथं लाभार्थ्यांना दिले जाते, तर ग्रामीण भागासाठी एक लाख वीस हजार रुपये. त्यानंतर शहरी भागामध्ये जर तुम्ही घर बांधू इच्छिता तर तुम्हाला जे काही डोंगरी विभागामध्ये तर त्यामध्ये तुम्हाला एक लाख तीस हजार रुपये, म्हणजे तुम्हाला ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार आणि डोंगरी भागामध्ये जर तुम्ही घर बांधत असाल तर एक लाख तीस हजार रुपये, म्हणजे दहा हजाराचा फरक डिफरन्स तुम्हाला इथं दिसेल. तर तुम्ही जर ग्रामीण भागामधून करत असाल तर तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये एवढे जे काही अमाऊंट आहे ते लाभार्थ्याला इथं दिले जाते. तर अर्ज कुठे करायचा आहे, तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स देऊन द्यायचे आहे. तर आता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत, त्यामध्ये जे काय तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब तुम्हाला इथं लागणार आहेत. त्यानंतर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड हे बेसिक जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्हाला इथं आवश्यकच आहे. त्यानंतर तुम्हाला जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहता किंवा ग- ग्रामीण भागामध्ये राहता तिथलचा आट असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला जे काही घरकुल आहे त्याचा जो काही लाभ आहे. त्यानंतर बँकेचं पासबुकसुद्धा लागणार आहे. त्यामध्ये तुमचे जे काही अमाऊंट आहे, जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते एक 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 जमा होतील. तर या संदर्भात जर अधिक माहिती पाहिजे असेल व यावरती डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण प्रधानमंत्री आवास योजनेचे जे काही याबद्दल डिटेलमध्ये माहितीसुद्धा दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.